उम्र थका नहीं सकती, ठोकरें गिरा नहीं सकते, अगर कोशिश हो कुछ करने की तो हार भी हरा नहीं सकती. तर मी राजरत्न आणि तुम्ही बघत आहात Rajratna Book Journey. तर आज आपण कानी एक अशी कविता ऐकणार आहोत जे मायबापावर आधारित आहे, की मायबापा मायबाप कानी जेव्हा ते लहान होते तेव्हा ते कसे खेळत होते किंवा ते कसे कसे त्यांची घरची परिस्थिती होती, याच्यावर आधारित ही कविता आहे. हे कवितेचा लेखक कोण आहे हे मला तर माहित नाही, पण ज्याने ही कविता लिहिली त्याचा त्याचा कानी मनापूर्वक सलाम. त्याने हे कविता एवढ्या चांगल्या प्रकारे मांडणी केली आहे ना, तुम्ही एकदा कविता ही नक्कीच वाचलीच पाहिजेत. तर मी ना कानी नोट्स काढल्या होत्या, त्याच्यात मला आज ही कविता मिळाली. तर या कवितेचं नाव आहे फुटका आरसा आणि तुटका कंगवा. तर चला आपण या कवितेला सुरुवात करूया. ज्याचं त्याचं वय आज पंचेचाळीस साठ आहे, ज्याचं त्याचं वय आज पंचेचाळीस साठ आहे, त्यांच्या स्वभावामध्ये बराच संयम आहे, त्यांच्या स्वभावामध्ये बराच संयम आहे. कुठून आला हा संयम, कुठून आला हा संयम, एवढी नम्रता कशी, एवढी नम्रता कशी, अपमान पचवण्याची ताकद आली कशी, अपमान पचवण्याची ताकद आली कशी. या प्रश्नाची उत्तर जरूर तुम्हाला मिळतील, या प्रश्नाची उत्तर जरूर तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला बालपणी बालपणीचे त्यांचे दिवस कळतील, जर तुम्हाला बालपणीचे त्यांचे दिवस कळतील. दरिद्र आणि गरिबी, दरिद्र आणि गरिबी घरी घरीही होत्या. अंग अंग घासायला दगड आणि दाताला राखुंडी होती, अंग घासायला दगड अन राखुंडी होती. कशाची कशाचा बॉडी लोशन अन कस कशाचं हेअर जेल. हिवाळ्यात अंग अंग उरलं की आमसुलाचं तेल, हिवाळ्यात अंग उरलं की आमसुलाचं तेल. तोंड पहा पाहण्यासाठी नेहमी फुटका आरसा असायचा, तोंड पाहण्यासाठी नेहमी फुटका आरसा असायचा. इतक्या इतक्यातच तुकड्यामध्ये इतक्यातच तुकड्यामध्ये एकतर फक्त डोळा एक एकतर फक्त डोळा नाहीतर कान दिसायचा, एकतर फक्त डोळा नाहीतर कान दिसायचे. सगळे दात असलेले कंगवा, सगळे दात असलेला कंगवा कधीही मिळाला नाही, सगळे दात असलेला कंगवा कधीही मिळाला नाही. अफग स्नोचा भाव, अफग स्नोचा भाव कधीच कळला नाही, कधीच कळला नाही. चड्डी अन सदायला तांब्याची इस्त्री असायची, चड्डी अन सदऱ्याला चांद्या तांब्याची इस्त्री असायची.
नायरीला लोणच्या सोबत शिळी भाकर असायची. न्यायरीला लोणच्या सोबत शिळी भाकर असायची. कबड्डी कबड्डी लंगडी कोया, कबड्डी लंगडी कोया फुकटे खेळ असायचे, फुकटे खेळ असायचे. दोन्ही गुडघे फुटले तरी पोरगे खुश दिसायचे. दोन्ही गुडघे फुटले तरी पोरगे खुश दिसायचे. कांद्याचे पोहे अन मुरमुऱ्याचा चिवडा, कांद्याचे पोहे अन मुरमुऱ्याचा चिवडा, पेढ्याचा तुकडा मिळाला की आनंद आभाळा एवढा. पेढ्याचा तुकडा मिळाला की आनंद आभाळा एवढा. काजू बदाम यांच्याबद्दल फक्त ऐकून घेतले होते. काजू बदाम फक्त काजू बदाम यांच्याबद्दल फक्त ऐकून घेतले होते. एखादा पाहुणा आला एखादा पाहुणा आला अंगणात नाचत होते. एखादा पाहुणा आला की अंगणात नाचत होते. मोठ्या मोठ्या माणसासमोर जायची हिंमत नसायची. मोठ्या माणसासमोर जाण्याची हिंमत नसायची. वडील बैठकीत असले की पोरं ओसरीवर दिसायची. वडील बैठकीत असले असले की पोरं ओसरीवर दिसायची. आजकालच्या पोरांना आजकालच्या पोरांना हे खरं वाटणार नाही. आजकालच्या पोरांना हे खरं वाटणार नाही. आई वडिलांच्या गरिबीवर विश्वास बसणार नाही. आई वडिलांच्या गरिबीवर विश्वास बसणार नाही. म्हणून म्हणतो पोरांनो आई वडिलांशी बोला. म्हणून म्हणतो पोरांनो आई वडिलांशी बोला. काही नाही मिळालं तरी आनंदाने डोला. काही नाही मिळालं तरी आनंदाने डोला. नसण्यातच मजा होती, नसण्यातच मजा होती. मोठं झाल्यावर कळतं, मोठं झाल्यावर कळतं. खरं शिक्षण माणसाला गरिबीतूनच कळतं. खरं शिक्षण माणसाला गरिबीतूनच कळतं. ह्या ही जी कविता आहे का नाही माय बाप माय बापावर आधारित आहे की मायबाप पहिल्या पहिले पहिले जसे कसे राहत होते, कसे खेळत होते, त्या काळी मोबाईल नव्हते तर ते कसे राहत होते, तर याच्यावर आधारित ही कविता आहे. ही कविता कोण लिहिली ते तर मला माहित नाही, पण ही कविता एवढ्या छान प्रकारे मांडणी केली आहे की ज्याने ही कविता लिहिली त्याचा कानी त्याला मना माझ्या मनापासून सलाम. तर कानी हे अशा खूप कविता आहेत वाचण्यासारख्या की आपल्या कविता वाचल्या का नाही आपलं त्याच्यात रम म्हणते रम म्हणते. आता मी ही कविता म्हणून दाखवली तरी कविता खूप खूप चांगली आहे, कारण ही आईबापावर आधारित आहे. त्यांनी कसा संघर्ष केला जीवनात त्याच्यावर पण आधारित आहे. ही ही कविता खूप बेस्ट आहे. मला खूप बेस्ट आवडली. याचं जे रायटर आहे का नाही त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कविता मांडणी केली आहे. तर धन्यवाद.